पावसाळ्यात मीठ जाळून पाऊस पाडण्यास मदत होते. पाऊस पाडणं आता शेतकऱ्यांच्या हातात आहे, असे मत सबाजीराव गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. आम्ही बारा वर्षापासून मिठावर शेती करतो. आमच्या शेतावर शेजारच्या शेतापेक्षा दरवर्षी आठ ते दहा इंच पाऊस जास्त पडतो. पूर्वी मराठे यांनी महाराष्ट्रभर फिरून मीठ जाळून पाऊस पडतो हे सिद्ध केले आहे व याचा अनुभव महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी घेतला आहे. प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेत हे ट्रेनिंग घेण्यासाठी शेतकरी येतात. त्यांना हा प्रश्न विचारल्यानंतर ते सांगतात, पावसाळ्यात मीठ जाळल्यानंतर दोन तासात किंवा दुसऱ्या दिवशी किंवा आठवड्याभरातच त्याच गावावर किंवा त्या शेतावर पाऊस पडतो. पाऊस पडणारा ढग मीठ जाळलेल्या ठिकाणी किंवा शेतीला मीठ वापरलेल्या शेतावर शेतावरून ढग जाताना त्याच शेतावर थेंबाचा आकार आठ ते दहा पट मोठा होतो किंवा त्या ठिकाणी ढगफुटी होते. हवेच्या दिशेने अर्धा ते एक किलोमीटर पुढे पाऊस पडतो व नंतर पाऊस बंद होतो किंवा पावसाचा वेग कमी होतो. सांगली जिल्ह्यात येळवी, नायगाव, कवठे महांकाळ, बडखंबे येथे तीन चार गावे मिठावर शेती करतात. त्यासाठी श्री काका उमराव पाटील यांनी मला खूप मदत केली. या गावात दुष्काळ नव्हता. दोन हजार बारा सालापासून दोन हजार पंधरा सालापर्यंत या गावात सतत पाऊस पडताना पाहिले. या गावात मी दरवर्षी भेट देतो. तिथल्या डाळिंबाच्या बागांना कोकणातील झाडाप्रमाणे शेवाळ आलेले पाहिले, परंतु यावर्षी पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. त्याचे कारण असे वाटले की पावसासाठी लागणारे ढग प्रमाणापेक्षा कमी असल्यास मिठाच्या शेतीवर कमी पडतो, परंतु शेजारच्या गावापेक्षा या गावांना आठ ते दहा इंच पाऊस जादा पडतो. माझ्या मते शेतीला खत म्हणून मीठ वापरले, त्या मिठाचे कण तापून वर जातात व त्या ठिकाणी मीठ जाळण्याची शक्यता नाही. म्हणून सर्व महाराष्ट्रात खत म्हणून मीठ वापरल्यास महाराष्ट्राची पावसाची सरासरी डबल या ट्रिपल होऊ शकते, असे मत सबाजीराव गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं.
मी मिठावर शेती करतो. जे शेतकरी मिठावर शेती करतात त्यांच्या शेतावर मीठ वापरल्यामुळं दरवर्षी आठ ते दहा इंचानी पाऊस जास्त पडतो आणि जी गावं एकत्र येऊन पाच सहा गावं मीठ वापरतात त्यांच्याकडं कोकणा इतकी सरासरी पाऊस पडतो. हे मिठामुळं सिद्ध झालेलं आहे. आणि तुम्ही पण आमच्या पेपरमध्ये किंवा आपल्या टी व्हीवर आमची बातमी दाखवा आणि आम्हाला मदत करावा. दुष्काळ पूर्ण हटवता येतो. दहा वर्षापासून ही प्रक्रिया करतो.
त्यामध्ये किती कितपत योग्य वाटलं?
मला दहाही वर्ष शेजारच्या शेतापेक्षा आठ ते दहा इंचानी ज्यादा पाऊस पडतो हे फायनल झालेलं आहे. म्हणून महाराष्ट्रात दुष्काळ आहे हे म्हणणं चुकीचं आहे. कोकणामध्ये नैसर्गिकरित्या मीठ पडतं आणि नैसर्गिकरित्या ते वर जातं, तिथं पाऊस पडतो. तेच मीठ आम्ही आमच्या शेतामध्ये टाकलं आणि कोकणासारखा आमच्याकडे पाऊस सुरू होतो, हे आम्ही सिद्ध केलेलं आहे.
ओके.
पुणे मेट्रो प्रतिनिधी शाही शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.